नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण चाललेलो आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर या ठिकाणी एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीची हत्या केली होती. त्याच्यानंतर तो जेलमध्ये गेला, त्यानंतर तो पुन्हा त्यातनं बाहेर आला. बाहेर आल्यानंतर मग परत तो कोणाच्या तरी प्रेमात पडला आणि नंतर त्या प्रेयसीची सुद्धा त्यानं हत्या केली होती. आता ही घटना कोल्हापूरमध्ये घडली होती, तर ती सविस्तर आता आपल्याला बघायची आहे. तर तारीख आहे बारा जून दोन हजार पंचवीस, वार होता गुरुवार. ठिकाण आहे कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुका जो आहे त्या ठिकाणचं अतिग्रे हा भाग आहे. आता या परिसरामध्ये साधारण संध्याकाळची वेळ होती आणि हातकणंगले पोलीस जे आहे त्यांना एक फोन आला होता आणि फोन करणाऱ्या व्यक्तीनं घाईगडबडीमध्ये सांगितलं होतं की आमच्या लॉजवरती लवकर या, कारण एका व्यक्तीनं एका महिलेची हत्या केलेली आहे आणि नंतर आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्याला आम्ही कोंडून ठेवलेलं आहे. आता पोलिसांनी घटनास्थळाची माहिती घेतली, त्या व्यक्तीकडून माहिती घेतली आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. म्हणजे सांगली कोल्हापूर रोड जो आहे त्या ठिकाणचा रुकडी फाटा आहे, त्या ठिकाणी सागरिका लॉज आहे, त्या भागामध्ये पोलीस पोहोचले. त्यावेळेस मग त्या लॉजच्या मालकानं सांगितलं की त्यांनीच पोलिसांना फोन केलेला होता आणि त्यानंतर लॉजचे मालक, बाकीचे इतर कर्मचारी मंडळी सगळे पोलिसांना घेऊन एका खोलीमध्ये गेले आणि या ठिकाणी चाळीसीतली एक महिला होती, ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. तिच्या शरीरावरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेले होते, डोक्यावरती प्रचंड वार झालेले होते. आता ही मयत महिला कोण आहे, कुठली आहे, तिची हत्या कोणी केली, का केली, आता हे सगळं त्या लॉज मालकामुळे समजलेलं होतं. आता जेव्हा तपास सुरू झाला, सगळ्यात अगोदर मग पोलिसांनी त्या मालकाकडून सगळी माहिती घेतलेली होती. तर त्यांच्याकडे जे रजिस्टर होतं त्याच्यावरून त्या महिलेची ओळख पटलेली होती. त्या महिलेचं नाव होतं पस्तीस वर्षाच्या सुमन सुरेश सरगर आणि पत्ता होता मूळ मूळगाव जे आहे ते सांगली जिल्ह्यातलं जत तालुका त्या ठिकाणचं आणि सध्या करवीर या ठिकाणचं उजगाव या भागामध्ये राहत होती ही. आता ही महिला एक पंचेचाळीस वर्षीय मा आद माणूस आहे, त्याचं नाव आहे आदम गौस पठाण. तर त्याच्याबरोबर ती म्हणजे बारा जूनला दुपारी बारा वाजता या ठिकाणी आलेली होती आणि त्यानंतर ते दोघे एका खोलीमध्ये गेले होते. संध्याकाळपर्यंत ते खोलीमध्ये होते आणि त्यांना लव लगेच जायचं होतं, पण ते बाहेर काय आलेले नव्हते आणि त्यामुळे हॉटेलचा मालक जो आहे त्याला संशय आला आणि मग त्यानं हॉटेलच्या आतमध्ये त्या रूममध्ये जाऊन पाहिलं आणि त्याला हे धक्कादायक दृश्य दिसलं. रक्ताच्या थारोळ्यामध्ये ती महिला पडली होती, तिच्यावर वार करण्यात आले होते आणि त्याच्यानंतर या कर्मचाऱ्यांना किंवा मालकाला बघून तो जो पठाण आहे तो पठाण तिथून त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला किंवा त्यानं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलेला होता, पण या सगळ्या स्टाफनं त्याला अडवलं आणि त्याला दुसऱ्या खोलीमध्ये डांबून ठेवलेलं होतं आणि नंतर पोलिसांना कळवलेलं होतं. आता पोलिसांनी तो संशयित जो आहे त्यालासुद्धा ताब्यात घेतलेला आहे. इकडं महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला आहे, घटनास्थळाची पाहणी केली, पंचनामा केलेला आहे आणि बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली.
आता हा जो पठाण आहे तर त्याच्याकडे आता कसून चौकशीला सुरुवात झाली. आता यावेळी तो घटनास्थळी सापडलेला होता, त्यामुळे आता हत्येचं नक्की कारण काय होतं एवढंच समोर यायचं होतं. आणि चौकशीमध्ये मात्र काही गोष्टी, धक्कादायक गोष्टी अशा उघड झाल्या होत्या, समोर आलेल्या होत्या. आता हा आदम गौस पठाण जो आहे हा हातकणंगले तालुक्यातील घुणकी नावाचं गाव आहे, तर त्या भागामधल्या राहणारा होता आणि कागल या ठिकाणचं औद्योगिक वसाहत आहे या ठिकाणी एका कंपनीत तो काम करत होता. आणि अशाच अवस्थेमध्ये साधारण सात वर्षापूर्वी आदम गौस पठाण आणि सुमन यांची एका कार्यक्रमामध्ये ओळख झाली. ओळखीनंतर त्यांची मैत्री झाली. त्यानंतर दोघांची बोलाचाली सुरू झाली आणि दोघांची घट्ट मैत्री झाली होती, चांगली जवळीक निर्माण झाली होती, दोघांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले होते आणि सात वर्षापासून हे सुरू होतं. आता दोघांनाही रोखणारं टोकणारं कुणी नव्हतं, कारण पठाणनं सांगितलं होतं की त्याच्या पत्नीचा मृत्यू झालेला आहे आणि सुमन पण एकटी होती अशी माहिती समोर येते आणि त्यामुळे मग दोघंही निवांत होते आणि त्यानंतर हे सगळं सुरळीत चाललेलं होतं. आता या सगळ्यांमध्ये यांच्यात असे संबंध पण होते, त्याचबरोबर ते आर्थिक व्यवहार पण यांच्यामध्ये होते आणि सुमनने पठाणकडून प्रेमाच्या नावाखाली सात लाख रुपये उसने घेतलेले होते. आता इथे एक कन्फ्युजन आहे, म्हणजे काही माध्यमातून असं आलं होतं की सुमनने म्हणजे पठाणने सुमनकडून पैसे, म्हणजे त्या पुरुषानं महिलेकडून पैसे घेतले होते आणि ती महिला ते पैसे माघारी मागत होती. आता काही ठिकाणी त्या पुरुषानं पैसे घेतले होते, काही ठिकाणी महिलेनं पैसे घेतले होते, असं होतं. पण काही जरी असलं तरी यांच्यातला वाद जो होता तो त्या लाखो रुपयांचा व्यवहार होता आणि त्यावरून हा वाद होता. आता याच वादातून त्या प्रियकरानं त्या प्रेयसीला संपवण्याचा निर्णय घेतलेला होता आणि हत्या करण्याचा कट रचला होता. आणि त्या पद्धतीनं बारा जूनला गुरुवारी या पठाणनं सुमनला सांगितलं की सांगली रोडवर ते रोकडे फाटा आहे त्या ठिकाणचं जे लॉज आहे त्या लॉजवरती भेटायला ये. आणि त्यानंतर ती सुद्धा बिंदास त्या ठिकाणी भेटायला गेलेली होती. दुपारी दोन वाजता त्या दोघांनी लॉजमध्ये रूम घेतली आणि ते आत गेले होते आणि नंतर काय प्रेमाच्या गुजगोष्टी वगैरे झाल्या असतील आणि त्यानंतर यांच्यामध्ये वादाला सुरुवात झाली. आता पठाणने अगोदरच प्लॅन करून ठेवलेला होता, त्यामुळे त्याने हातोडा किंवा एक तत्सम वस्तू आणून ठेवलेली होती किंवा तिथं त्याच्या हाताला लागलेलीच होती आणि त्यानं मग दरवाजा वगैरे बंद तर होताच आणि मग त्यानं तिचं तोंड बंद केलं आणि तिच्या डोक्यावरती जोरदार वार करायला सुरुवात केली. आता दोन चार घाव तिच्या वर्णी वर्मी बसले आणि त्याच्यानंतर ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेली आहे आणि त्यात तिचा ती गतप्राण झाली, मृत झालेली होती. त्यानंतर आता शांत डोक्याने पठाण तिच्याच मृतदेहाच्या शेजारी बसलेला होता. बराच वेळ त्या ठिकाणी तो बसून होता आणि त्यानं स्वतः आत्महत्या करू असं ठरवलं होतं. एक चिठ्ठी लिहिलेली होती आणि विषारी औषध घेऊन आत्महत्या करण्याचा तो प्रयत्न करत होता. आणि त्याच काळामध्ये हॉटेलचे जे स्टाफ आहे, मालक आहे, ती मंडळी तिथं पोहोचली आणि त्यानंतर त्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि हे सगळं दृश्य दिसलं. त्यानंतर त्यानं पळून जाण्याचा, संशयितानं पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, मात्र सगळ्यांनी त्याला अडवलं, दुसऱ्या खोलीमध्ये टाकलं आणि पोलिसांना कळवलं होतं.
त्याच्यानंतर ही घटना उघडकीस आली होती. आता या चौकशीमध्ये आदम गौस पठाण जो आहे त्यानं सुमनची हत्या केल्याचं कबूल केलेलं होतं. पण याच्यामध्येच अजून एक धक्कादायक माहिती समोर आली होती आणि ती म्हणजे हा एक गुन्हेगारी पार्श्वभूमीचा होता आणि यानं पूर्वी त्याच्या बायकोचा सुद्धा खून केला होता आणि हा त्याच्यावरचा आरोप होता. आता या संदर्भामध्ये खटलासुद्धा चाललेला होता आणि काही माध्यमातून अशी माहिती आली की साधारण वीस पंचवीस वर्षापूर्वी आदम गौस पठाण आणि एक तरुणी बिस्मिल्ला यांचं लग्न झालेलं होतं आणि ही जी तरुणी आहे ती तरुणी मूळची सांगली या ठिकाणचं चिकुर्डे या परिसरामध्ये राहणारी होती आणि घरी वडील, भाऊ, बहीण वगैरे असे सगळा परिवार होता. आता यांचं लग्न झालं, त्यांना दोन मुलं झाली होती. आता ही नांदायला आली होती, मुलं झाली होती, संसार सुरू झालेला होता. पण पुढं आदम आणि त्याची पत्नी या दोघांच्यामध्ये संशयावरून किंवा चारित्र्याच्या संशयावरून वाद व्हायला लागले किंवा इतर काही कारणं होती ज्यामुळे पती आणि पत्नीमध्ये वाद व्हायला लागले होते, भांडणं वाढायला लागली होती आणि त्यामुळे हा पती तिच्या जीवावरती उठलेला होता. त्या सगळ्या त्रासामध्ये, त्या सगळ्या छळामध्ये हा जो वाद आहे तो अगदी टोकाला गेलेला होता आणि मग त्यानं तिचा तिला मारण्याचा, तिचा ते खून करण्याचा कट रचला होता. आणि सहा डिसेंबर दोन हजार अठराला संध्याकाळी त्यानं त्या पत्नीला बरोबर ती घेतलं आणि वठार या भागामध्ये सिमेंटची फॅक्टरी आहे त्याच्याजवळ गेला आणि त्या ठिकाणी पण त्यांच्यामध्ये वाद झाला होता. त्यावेळेस आजूबाजूला कुणी नव्हतं आणि त्यावेळेस त्या पठाणनं संधी बघितली आणि त्या पत्नीला मारहाण केली, दगडानं ठेचलं, हत्या केली आणि तिथून पळ काढला. आता त्याच्यानंतर मग हे प्रकरण समोर आलं होतं, कोणीतरी तो मृतदेह बघितला, नंतर बाकीच्या गोष्टी समोर आल्या, नंतर पोलिसांनी त्याला पकडलं, काही काळ तो तुरुंगामध्ये राहिला, त्यानंतर तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर मग त्याचं सूत जे आहे ते सुमनबरोबर ते जुळलं आणि त्याच्यानंतर यांच्यामध्ये संबंध सुरू झाले आणि पुन्हा मग यांच्यामध्ये उधारीच्या पैशातून किंवा इतर काही कारणं नंतर समोर येतीलच, तर त्यानं त्या प्रेयसीची पण हत्या केलेली होती. म्हणजे सात वर्षामध्ये यानं दोन हत्या केल्या होत्या आणि या घटनेमुळे त्या परिसरामध्ये प्रचंड खळबळ उडालेली आहे आणि आता अजून तपास चाललेला आहे. आता ही घटना आत्ताच घडलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही नवीन वेगळ्या गोष्टीसुद्धा समोर येऊ शकतात आणि तुम्हाला जर याच्याबद्दलची काय माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणातनं आपल्याला धडा काय मिळतो? प्रेमामध्ये व्यवहार आणि व्यवहारामध्ये प्रेम असं कधीही आणायचं नाही. म्हणजे प्रेमात पैसा असेल तर तिथेही वाद होतात किंवा पैशात प्रेम असेल तरी तिथं वाद होतात. त्यामुळे प्रेम वेगळं, पैसा वेगळा असं असेल तरच संबंध टिकून राहतात. त्याचबरोबर ती कोणाशीही नातेसंबंध जोडताना त्या व्यक्तीची माहिती असली पाहिजे, त्याची पार्श्वभूमी माहिती असली पाहिजे आणि जर समजा चुकीच्या व्यक्तीबरोबर ती संबंध जोडले तर त्याच्या परिणामांची जाणीव पण किंवा परिणामांची जबाबदारी पण घ्यायला आपण पुढं आलं पाहिजे. कारण जर माहीत असूनसुद्धा जर व्यक्ती अशा पद्धतीने संबंध ठेवत असेल तर मग हे घडणार होतं असं म्हणजे ते समजूनच त्या व्यक्तीनं त्यांच्याशी संबंध ठेवायचे आणि त्याच्यामुळे अनैतिक गोष्टी असतील तर त्याचा परिणाम वाईटच होतो हे माहीत असूनसुद्धा लोकं अनैतिक गोष्टी करतात आणि त्याच्यातनं मग या सगळ्या गोष्टी आता आपण आता आपले जवळजवळ आता पंधराशे भाग आपले पूर्ण होतील काही चार आठ दिवसामध्ये, म्हणजे दीड हजार अशा घटना आपण सांगितल्या ज्याच्यामधल्या नव्याण्णव टक्के घटना या अनैतिक संबंधामुळे झाल्या. मग जर समजा अनैतिक संबंधामुळे या सगळ्या घटना घडत असतील तर त्यापासून दूर राहिलं पाहिजे, असं होत नाही आणि त्याच्यामुळे मग अशा घटना समोर येतात. तर आता तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.